महादेव जानकर हा अतिशय मोकळा ढाकळा नेता आहे. जे खरं आहे ते जानकर बोलत असतात. कुणाला काहीही वाटो, पण स्पष्ट बोलायचं, असा त्यांचा स्वभाव आहे. अशा बोलण्यामुळं आपलं काही नुकसान झालं तरी त्याची त्यांना कधीच पर्वा नसते. हे सांगण्यामागचं कारणसुद्धा तसंच आहे. महादेव जानकर यांनी महाराष्ट्रातील जनतेच्या मनात काय आहे हीच भावना बोलून दाखवली. एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्यासोबत गेलेली लोक हे सत्तेचा फायदा उचलणारे आहेत. गावोगावचे टगे अजितदादांसोबत गेले आहेत, पण सामान्य माणूस शरद पवार व उद्धव ठाकरेंसोबतच आहे, असं महादेव जानकर सांगतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हिडिओत जानकर हे एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्याविषयी काय बोलले आहेत ते तुम्हीच तुमच्या कानाने ऐका.
एक झालं की अजितदादावर बेनिफिशरीज ऑफ the voters, म्हणजे सत्तेला बेनिफिशरी घेणारी माणसं अजितदादावर आणि एकनाथ शिंदेवर गेले. म्हणजे जे पुढे येत ना गावातलं टगे म्हणतो आपण, पांढरे कपडे घालून वय जरा रोज चणचणीत गाड्या गॉगल लावून फिरणार आहेत, ती कुणाकडे गेलं तर एकनाथ शिंदेकडं आणि ती कुणाकडे गेलं तर अजितदादा. पण ती बी त्यांची करेक्ट माणसं नाही. ते ज्यावेळेस खुर्ची जाईल ना तेव्हा ह्यांच्या मागच माग कोण नसणारी माणसं.
जानकर हे पुढे जाऊन शरद पवार व उद्धव ठाकरे यांच्याविषयी सुद्धा काय बोलले आहेत ते पण ऐका.
तसं उद्धव साहेबाला एक सिम्पॅथी वर्ग आणि पवार साहेबाला सिम्पॅथी वर्ग आहे.
जानकरांनी व्यक्त केलेलं मत हे भाजपसोबत जाण्या अगोदरचं होतं. त्यावेळी शरद पवार यांच्यासोबत त्यांच्या वाटाघाटी सुरू होत्या. असं असलं तरी जानकर यांनी बऱ्यापैकी वस्तुस्थिती कथन केली असल्याचं दिसत आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.